नमस्कार मंडळी, Little chef and mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमची पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे, ज्याला आम्ही साट्याचे गणे असे म्हणतो. हा एक थालीपीठांचा प्रकार आहे, परंतु नेहमीपेक्षा ही करण्याची पद्धत अगदीच वेगळी आहे आणि याआधी तुम्ही असा व्हिडिओ पाहिलाच नसेल. अतिशय वेगळ्या प्रकारे केलेले हे थालीपीठ तुम्ही याला स्टफ थालीपीठ म्हणू शकता. मुख्य घटक या रेसिपीमध्ये हरभऱ्याची डाळ आहे, जी आपण पाच ते सहा तास छान भिजवून घेतलेली आहे. वाटल्या डाळीचं पिठलं, वाटल्या डाळीचे वडे, भजे असे असंख्य प्रकार आपण नेहमीच खातो. भिजवलेली डाळ मिक्सरमधून वाटताना ती अगदी बारीक पेस्ट करायची नाहीये, तर थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. इतर रेसिपीमध्ये आपण एकसारखी डाळ वाटून घेतो बारीक, परंतु यामध्ये काही ठिकाणी अशी डाळ राहील अशा पद्धतीने हे जाडसर असं वाटण मिक्सरमधनं करून घ्यायचं आहे. ते थालीपीठांमध्ये छान दिसतं. तर वाटतानाच यामध्ये आपण हिरवी मिरची, जिरे आणि गावरान लसूण घेतले. मिरचीच्या ऐवजी इथे तुम्ही लाल तिखट पावडर पण वापरू शकता. त्यामध्ये येथे आता मी हळद आणि चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं. व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर भरपूर कोथिंबीर येथे टाकायची आहे. कोथिंबीर मात्र तुम्ही टाकताना अजिबात कंजूशी करू नका, कारण की खूप छान चव लागते. असंच पीठ आपण भज्यांना आणि वड्यांना करत असतो बघा. तर येथे मी गव्हाचे पीठ मळून घेतले आहे. यामध्ये मैदा वगैरे काही नाहीये, परंतु कणिक अगदी पातळ मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पोळ्यांची कणिक आपण खूप घट्ट ठेवतो, त्या तुलनेमध्ये ही कणिक खूप पातळ आहे. तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. कणिक मी पाच मिनिटं भिजत ठेवली होती आणि त्यानंतर मी तेल लावते इथे. अगदी करायच्या वेळेला तुम्ही थोडंसं तेल लावा. तेलाने पण ती हाताला चिटकणारच आहे, परंतु पाण्याचा हात घेऊन ज्यावेळेस आपण करू त्यावेळेला ती हाताला चिटकणार नाही. आता रेग्युलर पद्धतीने आपण जसे थालीपीठ करतो तसं ओलं कापड घ्यायचं आहे सुती स्वच्छ, आणि त्याच्यावरती बघा ओला हात करून अशी कणिक तोडून घ्यायची आहे. तर उंडा छोटासाच घ्यायचा आहे आपल्याला आणि ओल्या हाताने तो अशा पद्धतीने थापून घ्यायचा आहे. सतत पाण्याचा हात आपल्याला येथे करावा लागतो आणि थापून घ्यायचा आहे. शक्य तितकं पातळ असं थापून घ्यायचं आहे. ही आमची पारंपरिक रेसिपी आहे, तर तुम्ही ही नक्की करून पहा. रेग्युलर थालीपीठ तर आपण करतोच, परंतु ही वेगळ्या पद्धतीने पण एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली मला नक्की कळवा. आता यामध्ये आपण जे वाटल्या डाळीचं सारण बनवलेलं आहे ते मी येथे ठेवलेलं आहे.
व्यवस्थित एक कणिक अशी खेचून त्याच्यावरती ओव्हरलॅप करून टाकायची आहे. छान अशा पद्धतीने हे बंद होतं, कुठूनही फाटत नाही आणि त्यातलं बॅटरही बाहेर येत नाही. नेहमी आपण थालीपीठ थापतो त्या पद्धतीने हे सावकाश थापून घ्यायचं आहे. आधीमध्ये यातलं सारण दिसतं पण ते टेक्स्चर खूप छान दिसतं. लीड ठेवून हे भाजून घ्यायचं आहे. आधीमध्ये त्याला एकदा तेल सोडायचं आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं. पूर्ण थालीपीठ भाजून होईपर्यंत दोन ते तीन वेळेला आपल्याला लीड याच्यावरती ठेवावी लागते. प्रत्येक वेळी पलटल्याच्या नंतर याला लीडने कव्हर करायचं. आतमधलं जे आपलं सारण आहे डाळीच्या पिठाचं ते छान स्टीमवर शिजलं जातं, ते अजिबात कच्चं वगैरे काही लागत नाही. खरपूस रंगावरती बघा किती सुंदर झालंय. बघा इथे पाहू शकता टेक्स्चर किती छान दिसत आहे. आपण जी मध्ये मध्ये जाड डाळ ठेवली होती ती पण छान दिसतीये बघा आणि खातानाही छान लागते. दह्याला मस्त तडका देऊन त्याच्यासोबत आपण इथे दही देणार आहोत. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये येथे ना कढी दिली जाते या थालीपीठांबरोबर, कढीचाच मान असतो आमच्याकडे, परंतु आज मी येथे दही दिलं आहे कारण की माझ्या मुलांना कढी नाही आवडत, गोड दहीच आवडतं. तर नक्की करून पहा, वेगळी अशी छान रेसिपी आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.